नमस्कार. ठाकरेंना जी आपली पहिली जागा सेफ वाटते ती जागा आहे यवतमाळ वाशिम. मराठा, कुणबी, मुस्लिम मतांची झालेली एकी आणि बाहेरचा उमेदवार असा लागलेला टॅग या सगळ्या गोष्टी ठाकरेंच्या संजय देशमुख यांच्या पथ्यावर पडत होत्या. राजश्री पाटील यांचं स्वतःचं राजकीय अस्तित्व नसणं यामुळे सुद्धा येथे मशालच जिंकणार आहे जवळपास फिक्स आहे. ठाकरेंना दुसरा सेफ मतदारसंघ वाटतोय तो धाराशिवचा. ठाकरेंशी एक एकनिष्ठ राहिल्यामुळे ओमराजे निंबाळकरांना या आधीपासूनच अडवांटेज होता. त्यातही भाजप ठाकरेंना घाबरलंय म्हणून अर्चना पाटील यांना राष्ट्रवादी राष्ट्रवादीत पाठवून घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवायला पाठवलं, असं नरेटिव्ह ठाकरेंनी बिल्डअप केल्यामुळे आणि नि निंबाळकर यांनी यांची मतदारसंघातील ताकद पाहता येथे मशाल वन साईड येईल असं चित्र आहे. ठाकरेंचा तिसरा सेफ मतदारसंघ वाटतोय तो बुलढाण्याचा. ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर, शिंदे शिंदेकडून प्रतापराव जाधव तर अपक्ष रविकांत तुपकर अशी इथली लढत झाली. श्री प्रतापराव जाधव यांच्या विरोधातील गद्दार विरुद्ध खुद्दार अशी प्रचाराची लाईन आणि जरांगे फॅक्टरमुळे शिवसेनेकडे तुटलेली मराठा ताकद हे बुलढाण्यात खेडेकरांच्या पथ्यावर पडलं. त्यामुळे येथे मशाल जोरात आहे. ठाकरेंना सेफ वाटणारा चौथा मतदारसंघ हा हिंगोलीचा. ठाकरेंच्या ठाकरेंच्या नरेश पाटील आष्टीकर यांच्या विरोधात हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र ऐनवेळी त्यांची उमेदवारी मागे घेत कोहळीकरांना उमेदवारी देण्यात आली. कागदावर येथे महायुतीची ताकद जास्त अस जास्त दिसत असली तरी शेती प्रश्न, मराठा आरक्षण, ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट, आष्टीकरांनी प्रचारात लावलेली ताकद आणि प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी वातावरण पाहता हिंगोलीत आष्टीकर यांच्या बाजूने सध्या निकाल दिसतोय. ठाकरेंची पाचवी जागा शिर्डीची. येथे सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे अशी इंटरेस्टिंग लढत झाली. सदाशिव लोखंडे यांच्या विरोधातील शिंदेंना साथ, तुटलेले शिवसैनिकांचा कनेक्ट आणि वाकचौरे यांनी जुळवून आणलेले जातीची समीकरण यामुळे शिर्डी हा ठाकरेंसाठी सेफ समजला जातोय. सेफ असणारी ठाकरेंची सहावी जागा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. चंद्रकांत खैरे यांना महाविकास आघाडीची मिळालेली भक्कम साथ, मुस्लिम आणि मराठा मतांचं ठाकरेंच्या बाजूने झाकलेलं कन्व्हर्जन, मतदारसंघातील जुना आणि कट्टर शिवसैनिक यामुळे संदीपान भुमरे आणि इम्तियाज जलील यांच्यापेक्षा चंद्रकांत खैरेच निकालात उजवे ठरतील हे पहिल्यापासूनच बोलले जात होते. ठाकरेंचा सातवा मतदारसंघ हा हातकणंगलेचा. हातकणंगलेत झालेल्या चौरंग लढतीत आपली विद्यमान खासदारकी टिकवण्यासाठी मानेंना बरीच कसरत करावी लागली. भाजपच्या स्थानिक नेतृत्वात नेतृत्वाचा मानेंना असणारा विरोध आणि आपल्या पहिल्या टर्ममध्ये अनेक स्थानिक नेत्यांशी बिघडलेली सं बिघडलेला संबंध यामुळे बॅकफुटला होते. त्यात जयंत पाटील आणि सतेज पाटील यांनी दिलेली बॅक सपोर्ट तसेच सत्यजित आबा पाटील यांचा मतदारसंघातील कनेक्ट यामुळे मशाल येथून जिंकून येईल असा ठाकरेंना विश्वास वाटतोय. ठाकरेंचा आठवा सेफ मतदारसंघ आहे तो नाशिकचा. नाशिकात प्रचार प्रचाराला सुरुवात झाल्यापासूनच ठाकरेंच्या राजाभाऊ वाजे यांच्या नावाची हवा होती. ग्रामीण भागाला आपलं कसं करणारं आपलंसं करणारं नेतृत्व, साधी राहणीमान यामुळे शिवसैनिकांनी त्यांना उचलून घेतल्याचं ठ ठरवलं होतं. त्यात हेमंत गोडसे यांची निष्क्रियता, स्थानिक राजकारणात ढवळाढवळ आणि भुजबळांसारखा नेता नाराज असणं हे सगळंच वाजेंच्या पथ्यावर पड पडलं. ग्रामीण भागातील वाढलेला मतदानाचा टक्का यामुळे मशाल आणणार हे घराघरात बोललं जातंय. ठाकरेंना सेफ वाटणारा नववा मतदारसंघ परभणीचा. महायुतीकडून जानकरांविरुद्ध ठाकरेंच्या उर्फ संजय जाधवांनी दंड थोपटले होते. शिवसेनेच्या शिंदे गटाचा पराभव परभणीत जास्त दिसायला दिसला नाही. एकनिष्ठ राहिलेल्या परभणीचा निकाल हा नेहमीच शिवसैनिकांच्या बाजूने राहिला. त्यामुळे जेव्हा जानकरांच्या विरोधात लढत झाली तेव्हा तेथे येथे बंडू जाधव सह निवडणूक निवडून येतील असं चित्र आहे. ठाकरेंचा दहावा मतदारसंघ मावळचा. मावळात अजित पवार गटाच्या आमदाराने आपला म्हणावा तसा प्रचार केला नाही, अशी खंत स्वतः बारणेंनी व्यक्त केली. वाघेरे हे तसे मूळचे अजितदादांचे कार्यकर्ते होते. थोडक्यात संजोग वाघेरे मावळच्या राजकारणात ठाकरेंसाठी प्लसमध्ये राहिले. ठाकरेंची अकरावी सेफ जागा ही रत्नागिरी सिंधुदुर्गची. विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे अशी इथं काटेकी टक्कर होती. नारायण राणेंच्या मदतीला राज ठाकरे राहून धावून आले. केसरकर, सामंत, तेली या सगळ्यांनी राणेंसाठी खिंड लावली. पण इथे शिवसेना शिंदे गटाची नाराजी, त्यात राणेंच्या उमेदवारीनं काठावरचं शिवसैनिक ठाकरे गटाकडे झुकल्याने इथं विनायक राऊत यांचं पारडं जड आहे असं सांग सगळेच जण बोलू लागले. ठाकरेंची बारावी सेफ जागा राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के यांच्या यांच्या लढतीत राजन विचारे वन साईड मैदान मारतील असं वातावरण प्रचाराच्या पहिल्या दिवसापासूनच ठाण्यात होतं. नरेश म्हस्के यांना प्रचाराला मिळालेला अगदी थोडा थोडा थोकाट वेळ, ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट आणि नरेश म्हस्के यांची उमेदवारी कनेक्ट न होणे या सगळ्या गोष्टी ठाकरेंच्या पथ्यावर पडताना दिसल्या. ठाण्यातून शिंदेंचा उमेदवार पाडणं ही मात्र ठाकरेंसाठी मोठी नाचक्की असू शकते. ठाकरेंची तेरावी सेफ जागा मुंबई उत्तर पश्चिम. वायकर हे ठाकरेंचे एकनिष्ठ, मात्र ईडीने चक्र फिरव फिरवल्याने त्यांना नाईलाजाने शिंदेसोबत जावं लागलं. पक्षप्रवेश होताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बरेच काही सांगत होते. त्यामुळे शिंदेंचा फोर्स असला तरी मशालीच्या विरुद्ध विरोधात वायकर किती ताकद लावून लढतील हा मोठा प्रश्नच होता.
हे सगळं गणित पाहता अमोल कीर्तीकर इथून मशाल पेटवणार हे फिक्स होतं. ठाकरेंची चौदावी सेफ जागा ही दक्षिण मुंबई. राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा या भाजप नेत्यांनी यामिनी जाधव निवडून यावेत यासाठी बराच जोर लावला. पण मराठी विरुद्ध अमराठी, अरविंद सावंत यांनी केलेले आक्रमक प्रचार, ईडीच्या कारवाईने यामिनी जाधव यांनी केलेले बंडखोरी असं बिल्डअप केलेले नेरेटिव्ह आणि सहानुभूतीची लाट यामुळे अरविंद सावंत यांच्यासाठी इथून विजय सोपा समजला जातोय. ठाकरे यांचा पंधरावा सेफ मतदारसंघ हा मुंबई दक्षिणचा. दोन टर्म खासदार राहिलेले राहुल शेवाळे यांना निवडून आणण्यासाठी शिंदेंनी आपली सारी यंत्रणा कामाला लावली होती. मात्र अनिल देसाईंच्या रूपाने ठाकरेंनी दिलेला कडवा प्रतिस्पर्धी इथं महत्त्वाचा फॅक्टर राहिला. शेवाळेंच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी आणि ठाकरेंच्या शिवसैनिकांचं मोठं केडर असल्याने येथे देसाई मशाल पेटवतील असा ठाकरेंना विश्वास आहे. ठाकरेंसाठी सेफ असणारा सोळावा मतदारसंघ येतो जळगावचा. भाजपच्या स्मिता आणि भाजपच्या स्मिता वाघ आणि ठाकरे गटाचे करण पवार यांच्यातील ही लढत. भाजपच्या बाजूने असणाऱ्या जळगावात वातावरण उन्मे उन्मेष पाटलांच्या खेळीमुळे ठाकरेंच्या बाजूने फिर फिरेल. थेट सांगणं अवघड असलं तरी ठाकरेंच्या शिवसेने ठाकरेंची शिवसेना जळगावात मतदानानंतर सेफ झाली असं सगळेच जळगावकर सांगतात. तर या होत्या ठाकरे गटांच्या एकवीस पैकी सोळा जागा जिथे ठाकरेंना आपण सहजपणे निवडून येऊ असा विश्वास वाटतो.